अंगात रक्त नसल्यामुळे भाऊला येते चक्कर. पित नाही म्हणते ते, पण चक्कर येते. त्याच्यासाठी सलाईन चढत नाही.
आता जायला
अंगात रक्त कमी आहे.
आई आता तर दिसत दापूच्या लागली, दमच भरतोय. अंग हो अंग पांघरून घेतलं तरी.
तर चला मग मित्रांनो.
राम राम साहेब, राम राम. झालं का नाश्ता पाणी? माझं झालं.
काय करताय तुम्ही?
ए, दापीची गोळी प्या ओढते, काय करावं?
नमस्कार मित्रांनो, तर सगळ्याला गुड आफ्टरनूनच म्हणा लागला आता, कारण दुपारचा टायमिंग झाला आहे, आता 12 वाजले ते. मी इथं पाणी ठेवले तापायला, मला अजून आंघोळ करायची. भाजी काही रात्रीचं कार्यक्रमाचं आलं तर थोडं भाकरी आणि भाजी परडीचं मान ती खाल्लंय भाऊनं. आणि मला आंघोळ करायची अजून 2-3 दिवस काय व्हिडिओ टाकणं झालं नाही, कारण <clears throat> Manoj भाऊचा इथला कार्यक्रम होता, त्यामुळं 2 दिवस त्यांच्या इकडे जरा करू लागायला, हे पळापळीला जावं लागायचं, सामान आणणं करायला बोलत होते त्यांनी कार्यक्रम. मग 2 दिवस 3-2-3 दिवस तिकडेच गेले, त्यामुळे काही व्हिडिओ टाकणं झालं नाही.
किती होईल?
ते भाऊला त्या दिवशी गोळ्या बघू इकडे दे. हे अलीकडचे ही गोळ्या आणल्या ते त्या दिवशी भाऊला, दापीच्या वाडायच्या गोळ्या आहेत ह्या. येते का कमी गोळ्याने दाप?
काय करते ते?
ते पण सारखं आणि गारवा आहे.
आणि ती जीवरला एक निर्मळ डॉक्टर म्हणून आयुर्वेदिक औषध आहे, तर ती आयुर्वेदिक औषध आणले. ती पुढे नाही का संपल्या आहे त्या?
ते करत झालं की म्हणून तुला आणले.
ते पुढे आणायचे ते, त्या पुडीनं पण फरक पडतो जरा. पहिले पिंपळ्याचं डॉक्टर होतं बरं का, <clears throat> पण ते डॉक्टर एक्सपायर झालं नाही तर त्या डॉक्टरचा बी चांगला गुण यायचा. त्याच्यामुळे काय 2-3 दिवस व्हिडिओ टाकणं झालं नाही. आणि भाऊन आता काय काय खाल्लंय भाऊ आज? कशाचा नाश्ता केलाय?
काय ना आज काय द्या आमटी भाकर खाल्ली.
काय नाही, ते आमटी भाकर.
आज काय शिरा नाही खाल्ला, आज काय करूनच दिलं नव्हतं, कारण रात्रीचं होतं भाजी आणि भाकरी आलेल्या परडीच्या, तीच खाल्ले ते. आणि मी गेलतो रानात, जरा काम आलं ते एक, ते काम करून आलो आता सकाळ सकाळ जाऊन तास 2 तास. म्हणलं उन्हाचं बी परत करू वाटत नाही, मग सकाळी तसंच गेलतो तोंड हातपाय धुवून निसतं. आता करायची आंघोळ मग आता. आणि तुम्ही म्हणसाल दो योगेश भाऊचा व्हिडिओ म्हणल्या ताई, म्हणजे फोन आलता मोबाईलवर की योगेश भाऊ व्हिडिओ का टाकला नाही, तर आम्ही तुमच्या व्हिडिओची वाट बघतोय. पण जरा कार्यक्रम बी होता मनोज भाऊच्या इकडे, त्यामुळं जरा पळापळीत काही टाकणं झालं नाही.
काय लोक आहे ते बाई.
<clears throat> भाऊला जरा थंडीचा पण थोडा त्रास होतोय, धापीचा जरा. बघू ते आता 1-2 दिवसात जाऊन काय करीन, ती पुढे आणीन, त्या पुढ्याने फरक पडतो का.
जेवढायचं.
त्या पुड्याने जर फरक पडत असला का तर मग ती पुढे आणीन. ती पुडी मिळते 250 रुपयाला एक पुडी मिळते. एक 4 पुड्या आणल्या तरी जाते एक 2-3 महिना.
बघूया.
<clears throat> 2 महिने जाते त्या पुड्या त्या.
होय.
होय.
किती ओली ओली किंमत घ्यावी.
थोडी ती कपभर एक गरम पाणी करायचं <clears throat> आणि कपभर गरम पाणी करून प्यावं लागतं. मग आज काय स्वयंपाकाचा राडा नाही.
नाही बाई.
<clears throat> आपली फॅमिली म्हणायची 2 दिवस झालं आईन भाऊ दिसत नाही ती, योगेश भाऊ कुठे गेलाय तुम्ही?
खूप आहे.
हा आईन भाऊ कुठे गेले ती? मी म्हणलं मी ती नाही ती कुठे गेली, ती घरी जायती, पण मलाच काय टाकणं झालं नाही.
काय बाई.
तर 2 दिवस इथं आमच्या त्या वहिनीनं सगळं चुलत वहिनी आहे त्यांनी लक्ष दिलं ते 2 दिवस, म्हणजे एकच मुक्काम फक्त राहिलो तिकडं. प्यायचं पाणी आणून गेलतो, पाणी आंघोळीचं पाणी साचवून ठेवलं होतं. मग बुधवारी कार्यक्रम झाल्यावर गुरुवारी आलो आणि दमून गेल्यामुळं काय काल बी व्हिडिओ काढणं झालं नाही. त्याच्यामुळं तुमचं काय चाललंय काय नाही, अजून जेवणही झाले का नाही ते विचारा भाऊ, जेवणही झाले का म्हणा तुमचे, जेवणही झाले का म्हणा.
काय जेवण झाले का नाही ती?
आज आमुष असेल आता मार्गशीर्ष महिना निघत असेल आहे का नाही?
हं. हो, आज आमच्या खाली आहे.
आमुष आता मार्गशीर्ष महिना निघत असेल आज. मग तुम्ही काय आज नाश्ता केलाच नाही का, डायरेक्ट जेवणच केलं?
हो, जेवण केलं.
हा, काय नाही, काय बरंच नाही. आता बसला म्हणजे काय साहेब का नाही फिरत गोंदाली होती, काय करावं? आणि त्या लय जन्माची अभ्यास चालली माझ्या.
उन्हा थंडीचं आता काय होते, उठे तरी आंघोळ एका दिवसाड करावं लागते, रोज नाही तर आंघोळ करावं. आज केली म्हणजे उद्या नाही करायची, परवा दिवशी करायची, कारण थंडीमुळे आता जायला चाला येत नाही.
आज काय, आज करायचं होती पण आज केली. केलीच नाही आज. करायचं.
आज माझे रातभर रातभर माझं आज उठायचं बसायचं उठायचं बसायचं.
का?
आणि काय ये जा पिठे मी तुला सांगतो. आणि हे आता बसली की चक्कर येत आणि उमत आले मी.
फिट झालं नाही मग?
मग पीठ होत नाही.
उमास आल्याने म्हणल्यावर मग चक्कर आले म्हणे.
नाही, तसलं पीठ बीट मला का अजून कवाच झालं नाही.
भावाला बसले का असं चक्कर आले होते उमास आले म्हणे. मग काय आता काय शिळं बी काय खात नाही की, तरी शिळं बी काय खायला देत नाही की.
नाही नाही नाही, शिळा घेत नाही.
तसलं काय आंबाट नाही, बदल बंद केलं ते.
हं.
आता या आठवड्यात 8-10 दिवस झालं भजं नाही, आंबट नाही, तेलकट नाही.
गारव्याचं नको बाबा.
हा भजी पण नाही. आता त्या दिवशी कोंडबळी ही धपाटी केली पण थापून भाजून केली, तळून पण केली नव्हती.
हा.
काय करावं?
काय तेलकट
माझा काय साहेब खा वाटतंय, काय बी खा वाटतंय आणि काय बी असतं घरात आणि खातो किती दोन घास, काय करावं?
वावच नाही खायचं.
थोडंच खाते तर, पण आता ह्या थंडीमुळे जी मागल ती नाही देत, कारण म्हणजे मागल ती म्हणजे <clears throat> आता काय करा, अंडी आणली ती काल मी 10-12, दोन अंडी रोज उकडून खायची.
मग काय करावं?
उकडून अंडी थंडीत अंडी खाल्लेली चांगली असते, ती उष्णता असते अंड्यात.
काय साहेब नाही ती खायला घरात अगं पिशवीने घेत भरले ते, काय करावं?
ती पोळी करायला लावली. पोळी नको.
खाऊ खा वाटतंय पण घास दोन घास खाल्ले की बास.
ते अंड शिजून का नाही कोरडंच खायचं आमटी नाही खायचं.
नाही नाही, अंड उकडून खायचं थंडीत नुसतं उकडून, पोळी बी नाही खायची. कारण ते हे मला म्हणले थंडीचं त्यांना धाप येते म्हणल्यावर अंडी उकडूनच खायला लावायची, नुसतंच खायचं.
ती पोळी नको बाबा.
कुठे दोन अंडी चारायची नाही ती.
सकाळी खायचं आणि संध्याकाळी खायचं,
वा.
काय करावं?
नाही दुपारच्या पाऱ्यात ये शिराजी खायचा का ते अंडच खायचं उकडून.
कोरडंच खायचं बाकी नाही.
आणले ते का 10 अंडे येते म्या, तर एक म्हणलं तर एक खायचं उकडून, त्याला काय बारक्या तवलीत उकडून ठेवायचं आणि खायचं, असं करायचंय 2-3 दिवस जरा.
असं काय करावं?
ते मला एक जण ती म्हणलं त्यांना अंडी उकडून जरी दिली का थंडीची तरी पण चालते ती, म्हणून आणली होती काल. आता काय मी अंडी खात नाही, ती खात नाही, आई बी खात नाही, <clears throat> त्यामुळे त्यांच्यामुळे त्यांना 10-12 आहे ती, एक दोन एक दोन जरी खाल्ली तरी काय होत नाही.
तवलीत अजून आमटी आहे बा.
काय तिथं जाणते खाली बरोबर वाकड घातली मी.
मला सुद्धा जागरण ही गेल्यावर गाण्याला हे जेवण जात नाही,
नाही जात जात.
पण खावं लागतेच. मला तर लय पित्ताचा त्रास आहे.
काय करावा?
आणि ती पहिली वजी कॅरेट उचलून का गुत्ती कामं घेतलेली, कॅरेट खरबुजाची ह्याची उचलून, टमाट्याची उचलून आताड्याला सूज आली.
करायचं.
मी पोट जेवलं की पोट दुखतंय. सोनोग्राफी केली त्या दिवशी तर आताड्याला सूज आली म्हणून सांगितले. लय वजी उचलली ती पहिली, लय काम केले म्हणजे आपाट काम केले. मग आता ती वैताग घेतो वजं उचलायचं म्हणल्यावर, मग आता मला तर करावं लागतंय सगळं.
काय करायचं?
आणि त्याच्यामुळं मग ते मी काही अंडी खात नाही, मग त्याच्यामुळं भाऊला म्हणलं 2 अंडी रोज उकडून दिली म्हणजे उकडूनच खायची, पोळ्या करायच्याच नाही त्या,
नाही.
कोरडी खाल्ली तरी चपाती.
असं करायचं. आणि त्या हातुरणावर सतरंजा आहे, त्या 2 सतरंजा आणले ते, त्या सतरंजा हातरायच्या हातरायच्या त्या चटईवर रुततंय नुसतं.
आता चटाईवर सत्तर घ्या, मावाच्या वाघाने गोळाच होते त्याचे कमरेपुतर.
घसर.
नाही हातरायच्या, हातरल्या म्हणजे काय होतंय,
हाताळल्यावर गोळा होते बघ, हे अंगावर हे अंगावर होता नाही सतरंजी.
ते मग इकडे टाकलेले बरे नुसती सतरंजी
खाली टोचतंय की.
खाली चटाईवर टाकले की तर मग वरण का ना असे घासत.
आणि आपल्या ते एक ताई विचारत होत्या, आईला आणि भाऊला स्वेटर आहे का? तुम्हाला स्वेटर आहे का दोघांना?
हाय बाय.
आहे तर आहे तर.
घालत जावा मग घालत.
हाय बाय.
ते म्हणल्या नसल्या तर पाठवून देऊ का? मी म्हणलं आहे तर स्वेटर म्हणलं.
हाय बाय.
ते म्हणले आईला आणि भाऊला स्वेटर आहे का, देऊ पाठवून.
आहे तर बाबा.
आणि
स्वेटर हाय, पांघरायला रग हाय.
मला बी आता कोणी लुगडं शिवाय आणि ते ते समजा आहे पुन्हा.
ही साडी घालत जाऊ नका आता, ती घालत जा, दुसरी साडी आहे ती त्या आकानं आणलेली.
आयो, काय करू?
घातली की अरे ते नसतं तर धुवायला येते आपलं हलकं.
स्वेटर आहे तर रग आहे त्या.
हाय समजा हाय.
पण ती काय करते, ती पोते हातरते ती का तर उभारा लागतो पोत्यातनं म्हणून.
हो पण खूप.
मग ते पोत्यावर सतरंजा दोन आहे, हिथंच आहे ती सतरंजा, कुठे आहे त्या सतरंजा इथे पिशवीतच आहे ते, म्हणलं हातरत जावा.
हाय ते काय की पिशवी तर जायचं.
प्यायचं पाणी काय आजचे दिवस, उद्या आणायली.
नको आता पाणी मस्त.
प्यायचं पाण्याचं काय.
आज रांधाय.
हां, उद्या आणि आता ड्रम बी धुवून उद्याच भरायली. थोडं राहिले पाणी धुवून काढलं म्हणजे मग ड्रम भरलं म्हणजे आम्हाला आठवडाभर जाता आंघोळीचा ड्रम.
आयो, काय करू?
मग आता जेवायचं नाही का? का जेवलं का?
हा, खाल्लं आता ते.
आज नाही, आता कसं काय?
मग अंडी उद्याच्या उकडता का आता उकडायचे?
आज काल आहे काय?
हाय काय.
मग उद्याच्याला खावा उकडून.
काय ते आमचं
आता काय या वयात मग वारण फिर नाही पाळायचं, खायचं तुम्हाला खायचं मरू द्या तिकडं काय खावा का असं.
ते ते मटणच खायला आता आमची घेऊन टाकू.
भाऊ म्हणते ते वार हे मग काय पण काय खायचं काय त्याला दोन घासा, तुम्हाला काय नसतं, माप असतं सगळं. <clears throat> म्हाताऱ्या माणसाला लहान लेकरांना माप असतं ह्या वयात, असं काही नसतं.
पाणी उकळी फुटली आज हा नाही.
जेवा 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 ते जेवा पाहायला भरपूर आहे बाई. काय करावं?
पंखा तर काय आता या आठवडा बंदच केला थंडीपासून. काय काय
थंड वाजते आता, पंखा कोण चालू करायचं त्याला.
माझा.
कुकू तिकडे.
ठीक.
हा.
बघू जीवरला गेल्यावर आणायला एखाद दिवशी पुड्यात असल्या औषधाच्या.
राजा पुढे पुढे जरा बरं परवडते, परवडते तर म्हणजे काय लवकर आई किती गायला गोळी बाकीच्या पकावणी असतं.
थोडी पावडर असते.
तेव्हा ओढ कुठं जातील, कुठं लांबण लागते ना, ते बंद झाली का नाही बी कळत.
मग आता चक्कर थांबली का?
तसं सारखे तक्रार येत नाही.
लय वाढ बसवायला बसत नाही लय वाटत.
या असं बसलं का नाही,
अंगात रक्त नसल्यामुळे बी चक्कर येते का काय कोणा, पित नाही होत म्हणल्यावर.
काय आणि असं बसलं का ना, आता फिरत आणि अंग दरवाजाला पडायला लागलेलं कळत नाही.
झोपायचं खाली मग पडा फिडायचं नाही तर.
हा.
ते भाऊला असं बसून बसून चक्कर आले होते. <clears throat> मग अंगात रक्त नाही म्हणून तसं होतंय का काय माहिती. तर डॉक्टर दवाखान्याकडे गेल्यावर डॉक्टर म्हणलं ह्यांच्या अंगात हाडे येते म्हणलं, इंजेक्शन द्यायला बी ही नाही आणि सलाईन बी चढत नाही आता, हाड आहे ती म्हणलं अंगात निसते आता.
काय दवाखान्यात पहिल्यापासून नाही.
हो, दवाखानाच नव्हता आता ह्या 4-6 महिन्यात सारखं होतं, नाही तर पहिल्यापासून दवाखानाच नव्हता. दवाखाना नव्हता पण पहिला तुमचा आजार लगेच जायचा. सर्दी जायच तुम्हाला फक्त, हा ना?
काय पहिले नव्हती बाई.
काय नाही काय थंड ताप नाही काय, मला आजार कसला तर येतच
कधी
आणि फुटाणं खायचं भाऊ सारखं
नाही.
कधी
पहिलं,
हा
इंजेक्शन नव्हतं.
फुटाणं सारखं खायचंय तुम्ही, जर आठवड्याला फुटाणं आणायचं.
हो, दर गुरुवारी बाजारला गेल ते डाळ ना तर फुटाणं आणायचं ना आपलं खावं, ते चार चार दाणं खायचं आपलं.
एखादं.
मकाची कंच सोडून कशाने घालायचं मका आले चारा चुना पहिला बी खात होतो. पहिला म्हणजे काय, मकाची कंच, ज्वारीचा हुरडा आणि बेमुगाची शेंगा हे खाल्लं, हे पहिलं खाल्लं. आता काय काय बी खादं निघाले, त्याला तर नाव ते बी येत नाही. पोरगी तर तिकडं काय बी आणते या लागल्यावर.
बहिणीची पोरगी बी बहीण बी घेऊन येते सारखी, पण ह्यांना खायला होत नाही. आणि भाऊला पहिलं कसं आहे, आठवड्याला फुटाणं पाव किलो, डाळ पाव किलो, आठवड्यावरती चार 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 <clears throat> पहिलं ड्रिंक करायची सवय होती, त्याच्यामुळं ते खायचं चकण्याला. आणि आता फुटाणं आहे तर जनाबाईनं आणलं होतं फुटाणं, तर चावत नाहीत आता. मला बी काय खाणं झालं नाही अजून, तसंच आहे मुठभर फुटाणं.
नाही बाई, त्याला खावं वाटत.
आणि बघा भाऊला मग ते अंगात रक्त नसल्यामुळंच चक्कर येते म्हणते ताई, फिरल्याने होते, पित्त तर होत नाही म्हणते ताई.
पित नाही बाबा.
दिवसभर बी घालायचं शूटर, काय होत नाही त्याला.
काय हो, आज हात वर होत नाहीत. काय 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 पहिले दगड रे फुलली रे आंबिराने माती कुणी दगड फोडीत नव्हतं.
मला ती चोळी घाला येत नाही, खवाटा जोर होत नाही त्याला, गोळा होत खाली असं किती बी काम करा येत.
ले यादा का वाटू लागलं चालायला काय बोट बाकरी हातात ना इकडं तुमचं पडलं नाही.
काय करा.
आंबेड झाला की टिकाव, टिकाव झाला की तुरुंगाची पार. काय करावं आणि आता बघ बोट वाकडी बोलली, काय करावं. लय का माहेर आपाट कष्ट केले, हातातनं माझ्या एकानंच पडलं नाही.
आणि ती हातात एक धरून धरून हे झाले, बोट वाकडे झाले ती. आणि अंगात बी शरीर आता <clears throat> ताकद नसले.
आणि दगडं फोडून हे हे आता खवाटा हलू देणार ते, असं सुद्धा हात करू देणार. दगड मास्ती कोणच फोडीत नव्हतं गडी. आणि गुत्ती कामं घ्यायचो आम्ही हिरीची. काय करावं?
तर असं आहे, भाऊला आता चक्कर येते त्याच्यामुळं. तर दवाखान्यात नेलं तर आता बघू एखादी टॉनिकची बाटली आणून, नाही तर.
तीच बरं आहे आपल्याला.
नाही, दवाखान्यात वापरीन, दवाखान्यात नाही जात बी नाही का गेलो बी.
दवाखान्यात इंजेक्शन करायला डॉक्टर म्हणते हाडं येते अंगात. बघू एखादी जेवण जात नाही त्याची टॉनिकची बाटली का आणू. आणि ते धापीच्या पुड्या जेऊरला जाऊन.
तेव्हा आता एक वर्ष तर आल्या वर्षी असते तोंडाचं जाते का नाही कोणाला.
तर हाय तिथे गोळ्या दिलेल्या ती भाऊ मध्ये ते लय त्या कॅप्सूल गोळ्या आहेत ना वाढायच्या, आणि त्याच्यात मध्ये ते पावडर लय थोडी असते, मग आता तेवढीच असते ती वाढायची. तर आता बघू जीवरला गेल्यावर काय करीन, एक उद्या परवा दिवशी जाईन, ते पावडर बी आणीन आणि एक टॉनिकची बाटली बी आणीन.
एक टिपका सुद्धा नाही आली त्याकडे.
चक्कर येते म्हणे आणि जेवण जात नाही, अंगात रक्त कमी असल्यामुळं चक्कर येते.
हा, काय नाही काय ना हाडाचा चापला राहिलाय. माझं जा खेळत होतो मी पहिलवान की माझं जाखरी स्थिर होतं. पहिलं म्हणाले माझं असं म्हणलं धरलं म्हणजे त्याला वाटायचं जे आयल्या काय लोखंड का काय, इतकं घट्टीला. काय करावं आता, दिसायचं आहे काय कमी आले, काय करावं? मी म्हणतो नाही दिसल्यावर करावं काय, संडासची लॅब होईल. कुठे जावं कुठे नाही. मला ते संडासचीच काय.
कुलूप लावलं होतं काय रात्री देवीच्याला?
चला मग मित्रांनो, काय आता बघू टॉनिकची बाटली आणीन किंवा एक सलाईन, हे सलाईन तर लागत नाही, टॉनिकची बाटली एक आणीन आणि ती औषध आणीन धापीवरचं. तर चालते मग. 2-3 दिवस काय व्हिडिओ टाकणं झालं नाही. ताई दादा म्हणले तुम्ही व्हिडिओ टाकला म्हणून पर्सनल फोन आलता. तर बघा आजचा व्हिडिओ, भाऊला येते चक्कर. मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.